सर, आज अनेक विद्यार्थी संशोधन करतात, M Phil, PhD. हे संशोधन खरं समाजासाठी उपयुक्त आहे का? या संशोधनाकडे आपण कसं पाहता? आपण पण भटक्या विमुक्तांचं साहित्य, इतिहासाचं साहित्य जे संशोधन केलं, आपण पण ग्रास रूट गेले, वाड्या वस्त्यावर गेले. खरंच असं संशोधन होतंय का आजच्या तरुणांकडून, विद्यार्थ्यांकडून?
गेल्या म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपल्याकडे उच्च शिक्षण आलं आणि उच्च शिक्षणामध्ये एम फिल आणि पीएचडीच्या या डिग्र्या आल्या. या एम फिल आणि पीएचडीच्या डिग्र्यामध्ये तुम्ही काहीतरी रिसर्च करणे आवश्यक असतं.
हो.
आणि मला वाटतं आज आपल्या महाराष्ट्रामध्ये तरी किमान दहा बारा विद्यापीठ आहेत आणि या दहा बारा विद्यापीठामध्ये दरवर्षी किमान सगळे मिळून जरी म्हटले आपण तरी पाचशेच्या आसपास रिसर्च प्रोजेक्ट एम फिल पीएचडीचे प्रबंध हे जमा होत असतील.
हो. हो.
त्यातल्या खूप कमी रिसर्च प्रोजेक्टला या प्रबंधाला
हम्म. हा.
प्रकाशनाची शाई लागत असेल आणि ते प्रकाशित होऊन समाजामध्ये जात असतील. अर्थात खरं प्रत्येक रिसर्च प्रोजेक्ट प्रबंध हा पब्लिश झाला पाहिजे आणि तो समाजामधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या प्रश्नाचा तरी अभ्यास केला पाहिजे तर ते पुढे जाऊ शकेल.
हम्म. हम्म.
पण ते प्रमाण भारतामध्ये फार कमी आहे आणि मोठ्या धीराचं, मोठ्या दमाचं, मोठ्या ताकदीचं संशोधन महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये होत नाही.
हम्म. मुंबईत आहे. हम्म. हम्म.
आणि अशी संशोधन झाली तर खरं भारत देश बदलून जाईल की जे अनेक प्रश्नाचा अभ्यास करणारे जे रिसर्च बाहेर आले, जसं मी जो भटक्या आणि विमुक्तांच्या जगण्याचा अभ्यास केला तो बाहेर आला, तो वाचून अनेकाला प्रेरणा मिळाली, अनेकांनी तो अभ्यास पुढे नेण्याचा प्रयत्न केला.
हो. हम्म. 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 हो. हम्म.
भटक्या आणि विमुक्तांचा अभ्यास करण्यासाठीची साधनं उपलब्ध नाहीत, तर मग मी ती साधनं शोधून काढली, ते प्रकाशित केली, ते लोकांपर्यंत जाऊन पोहोचली.
हम्म. हम्म.
अशाही मार्फत आपल्याला आपला रिसर्च हा समाजाभिमुख, लोकाभिमुख तयार करता येऊ शकतो.
किती किती वर्ष लागले तुम्हाला हे सगळं संशोधन करायला?
अर्थात मी एकोणीसशे सत्त्याण्णव साली जेव्हा एम ए पास झालो त्याच काळामध्ये मी या प्रकारच्या अभ्यासाला वाहून घेतलं होतं. आता सत्त्याण्णव पासून आजपर्यंत किती वर्ष झाली जरा बघा, तर आता तीस एक वर्ष झाली असतील.
हो.
तर मी हा अभ्यास करतो आहे.
बापरे.
तो माझ्या आस्थेचा विषय आहे, चिंतनाचा विषय आहे, माझ्या आवडीचा विषय आहे.
हम्म.
आणि सुदैवानी, योगायोगानी किंवा मी ठरवून या प्राध्यापकी व्यवसायामध्ये आलो, याही मुळे मी रिसर्चमध्ये काही थोडं का होईना योगदान देऊ शकलो.
हम्म. सर, हे एम फिल PhD चे विद्यार्थी तुमच्यासारख्याच आवडीतून, चिंतनातून संशोधन करतात का?
हा, तो मी सांगितलं ना मुद्दा की या प्रकारचं रिसर्च होत नाही ना.
हम्म.
आवडीनं लोकांकडून होत नाही, काहीतरी डिग्री मिळवायची म्हणून होतो.
हम्म.
पण काही लोक आहेत ना की त्या प्रकारचं व्यसंगाने आपला अभ्यास करतात, रिसर्च करतात, पदरमोड करून रिसर्च करतात आणि ते रिसर्च पब्लिश करतात.
हो. हम्म. हो.
त्याचा फायदा होतो समाजाला. त्याचं प्रमाण कमी आहे, ते प्रमाण वाढणं आवश्यक आहे. उच्च शिक्षणामध्ये रिसर्चचं स्थान अत्यंतिक महत्वाचं आहे.
हम्म. ह्या रिसर्च बरोबर आजचे विद्यार्थी वाचन संस्कृतीकडे आजचे विद्यार्थी वाचन संस्कृतीकडे दुर्लक्ष करताना दिसत आहेत आणि जर विद्यार्थ्यांना वाचन संस्कृतीकडे वळायचं असेल तर त्यांनी कोणकोणती पुस्तकं वाचली पाहिजे?
ते विद्यार्थ्यांच्या वाचनाचा जो वेळ आहे, आता कुठलाही विद्यार्थी विद्यार्थी असेल तर तो साधारणतः आठ तास शाळेमध्ये असतो.
हो. हम्म.
त्याला जाण्या येण्याला एक तास गेला म्हणजे नऊ तास गेले.
हम्म.
त्याचे ट्युशनचे दोन तास असतात म्हणजे अकरा तास गेले.
हम्म. हम्म.
झोपण्यामध्ये आठ तास गेले म्हणजे एकोणीस तास गेले.
हम्म. हम्म.
आणि त्याला काही खेळ खेळायचा आहे, त्याला आवडीचं काही चित्र काढायचं आहे, होमवर्क पूर्ण करायचा आहे, यात त्याचा बराचसा वेळ जातो.
हम्म.
जो उरलेला काय जो वेळ होता दोन तास, तीन तास, चार तास, तो पूर्वी वाचन करायचा.
हो.
पण आता सोशल मीडिया आल्यामुळं त्याचं त्याचा परिणाम पुस्तक विकत घेऊन वाचणे, लायब्ररीतनं पुस्तक आणून वाचणे, त्याच्या नोट्स काढणे, त्याच्या खाली पेन्सिलनी खुणा करणे, ते पुस्तक आपल्या मित्राला, मैत्रिणीला, आपल्या पालकाला वाचायला देणे, या प्रकारची ऍक्टिव्हिटी या सोशल मीडियामुळे ती मार मारली गेलेली आहे.
हम्म. हो. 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 हम्म.
आणि वेगळ्या प्रकारचं शेअरिंग झालेलं सुरू, अनेक व्हिडिओ शेअरिंग होतात, अनेक प्रकारच्या बातम्या शेअर होतात.
हम्म.
आता पीडीएफ फॉर्म मध्ये काही पुस्तकं निघाली, पण त्या ते पीडीएफ फॉर्म मध्ये निघालेल्या पुस्तकाला एक वेगळ्या प्रकारचं लिमिटेशन असतं.
हो.
एक टक्काही पुस्तकं पीडीएफ फॉर्म मध्ये उपलब्ध नाहीत, चांगली पुस्तकं पीडीएफ फॉर्म मध्ये उपलब्ध नाहीत.
हो.
त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे इश्यू असतात, ते ठीक आहे, परंतु या यामुळं वाचनाचं जे वेळ लागणं आवश्यक होतं ते वाचनाचं वेळ मारलं गेलेलं आहे या नव्या युगामध्ये, नव्या विज्ञान युगामध्ये, तंत्रज्ञानामध्ये.
बरोबर. हो.
जे खरं तरी वाच वाचनाचं वेळ वाढायला पाहिजे होतं. अर्थात अनेक प्रकारचे ऍप्स आहेत, त्यांनी तुमच्या ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत, त्यातनं काही कदाचित लोक ते ऐकत असावेत, ऑडिओ बुक्स, व्हिडिओ काही चांगले पाहत असावेत, लेक्चर्स काहीतरी पाहत असावेत, जे पूर्वी ऍक्च्युली वाचन करण्याशिवाय पर्याय नव्हता. म्हणजे अन्य प्रकारची एंटरटेनमेंटची माध्यम उपलब्ध नव्हती आणि म्हणून पण ते वाचनाकडे वळलेले होते.
हम्म. वाचन. हो.
पण काही सुज्ञ पालक, मी फक्त माझे काही मित्र आहेत, त्यांच्या आठवी, नववी, दहावी, बारावीची जी मुलं आहेत ते मात्र हार्ड कॉपी म्हणजे पुस्तकच वाचतात हे हे दिसतं, पण ते प्रमाण फार कमी आहे.
हम्म.
विशेषतः मोबाईल आणि सोशल मीडियावर त्यांचा जो काय दोन तीन तास वेळ असतो तो त्यात जातो.
सर, अवांतर वाचनामध्ये विद्यार्थ्यांनी कोणकोणती पुस्तकं वाचली पाहिजे आणि उच्च शिक्षित तरुणांनी, संशोधन करणाऱ्या तरुणांनी कोणकोणती पुस्तकं वाचली पाहिजे?
महापुरुषांची, महान स्त्री पुरुषांची चरित्र त्यांनी वाचली पाहिजे.
हम्म.
त्यांनी त्यांचं जीवन कसं घडवलं, कसे घडले विवेकानंद, कसे घडवलं छत्रपती शिवाजींना राजमाता जिजाऊंनी.
हम्म.
आज योगायोगाने राजमाता जिजाऊंची आणि विवेकानंदाची पण जयंती आहे, तर त्याही निमित्ताने या महापुरुषांची, महात्मा फुले कसे घडले, डॉक्टर आंबेडकर कसे घडले, भाऊराव पाटील कसे घडले, बराक ओबामा कसे घडले, मार्टिन ल्युथर किंग कसा घडला आणि Fidel Castro, Che Guevara, Karl Marx, Pandit Nehru आणि सरदार वल्लभभाई पटेल, इंदिरा गांधी, राजीव गांधी असे महा लढवय्ये ज्यांनी भारताला, जगाला वेगवेगळ्या कालखंडामध्ये मानवतेचा चेहरा दिला, आकार दिला, अशा महामानवाचा अभ्यास केला पाहिजे.
हम्म. हो. हम्म. हो. हम्म. हो. हम्म. हम्म. हो. हम्म. हो.
कसा घडला भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, कसे घडले बुद्ध, कसे घडला चार्वाक, त्यांचं काय तत्वज्ञान होतं, या महापुरुषांची चरित्र मुळापासून जरी वाचली तर हे कसे घडले.
हो. हो. हम्म. हो.
म्हणजे महात्मा गांधींनी त्यांच्या आयुष्यामध्ये एक महत्वाचं पुस्तक वाचलं, लिओ टॉलस्टॉय यांचं पुस्तक, बहुतेक ते वीस का तीस पानाचं आहे, अन टू this last.
हम्म.
हे पुस्तक वाचून महात्मा गांधींच्या मनामध्ये त्यांनी जे प्रयोग केले आफ्रिकेमध्ये, भारतामध्ये आल्यानंतर सत्याग्रहाचे, त्या प्रयोगाचं त्यांनी जे राजकारण केलं त्या राजकारणाचं मूळ उगमस्थान ही त्या अन टू this last या पुस्तकामध्ये आहे, असं खूप लोकांकडनं मी ऐकलेलं आहे.
हम्म. हम्म. हो. हम्म.
ही छोटी छोटी पुस्तकं आहेत, परंतु ही एखाद्याचं जीवन बदलून टाकतात.
तुम्ही पण अनेक पुस्तकं वाचली, कुठल्या विचारवंताचा, कोणत्या महापुरुषाचा आपल्या जीवनावर प्रभाव पडला आणि कोणतं पुस्तक आपण वाचलं?
अर्थातच महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर, भगवान बुद्ध, भगवान महावीर, चार्वाक
हम्म. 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 हम्म.
यांची जी पुस्तकं वाचली किंवा यांच्याविषयी सांगणारी जी पुस्तकं वाचली त्यांनी माझ्या जीवनावर काही का अंशी असेना तो परिणाम किंवा प्रभाव राहिलेला आहे.
हम्म. हम्म.